मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा पाहतो की आपण मोजणीसाठी अर्ज दिल्यानंतर किंवा पैसे भरल्यानंतर आपली जी मोजणी आहे ती मोजणी वेळेत होत नाही, दिलेल्या टायमिंगमध्ये मोजणी होत नाही. ती मोजणीला अर्ज दिल्यानंतर आपली फीस वेळेत भरून घेतली जात नाही किंवा फीस भरल्यानंतर आपली मोजणी जी असते ती मोजणी वेळेत होत नाही. त्यामुळे आपल्या शेताचे जे वाद असतात ते वाद निरंतर चालू राहतात. मोजणी न झाल्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टींची अडचण येते. आपली शेजाऱ्यांबरोबर भांडणं वाढत जातात, कोर्ट मॅटर होत जातात. त्यामुळं प्रत्येक शेतकरी त्याचं जे क्षेत्र आहे किंवा त्या क्षेत्राबद्दल जी काय भांडणं आहेत ती भांडणं असो अथवा नसो, त्याचं क्षेत्र मोजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. पण ही मोजणी करत असताना मोठ्या प्रमाणात वेळ लागतो, पैसा वेळ जास्त प्रमाणात खर्च होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत असतं. तर आज याबद्दलच आपण बोलणार आहोत. शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाआधारे जमिनीची जी मोजणी आहे ती मोजणी वेळेत लवकर व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन काही प्रक्रिया सुरू करणार आहे. तर नेमकी ही प्रक्रिया काय आहे, याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा निर्णय काय झालेला आहे किंवा निर्णय काय घेणार आहे याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं असा एक निर्णय घेतला आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मोजण्या आहेत, त्याची जमिनीची मोजणी असेल, घराची मोजणी असेल, या अशा प्रकारच्या मोजण्या करत असताना मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा वेळ वाया जातो. मोजणी करताना 3 महिने, 4 महिने, 6 महिने किंवा याच्यापेक्षाही जास्त कालावधी लागत होता. तर यावर महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आपण नेहमीच पाहतो की आपलं जे क्षेत्र असतं ते क्षेत्र आपल्या सातबाऱ्या उतारावर ज्याप्रमाणे आहे ते तेवढं क्षेत्र काही वेळेस भरत नाही किंवा बऱ्याच वेळा असं होतं की आपले शेजारचे शेतकरी जे असतात ते आपला बांध फोडून आपल्या शेतीमध्ये अतिक्रमण करतात किंवा वर्षानुवर्षे बांध फोडत आल्यामुळं शेतकरी आपल्या क्षेत्रामध्ये घुसत असतात. त्यामुळे आपल्याला शेजाऱ्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. बांधावरून मोठ्या प्रमाणात वादविवाद निर्माण होतात, कोर्ट कचेऱ्या होतात. कोर्टामध्ये अशी प्रकरणं बऱ्याच वेळ प्रलंबित राहतात, त्याबद्दलचा निर्णय होत नाही. केवळ कोर्ट मॅटर्स नाही तर फौजदारी केसेससुद्धा होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची वेळेमध्ये कामं होत नसल्यामुळं, मोजणी न झाल्यामुळं शेतकऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. यावर निर्णय घेण्यासाठी म्हणजे यावर एक तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासनानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आपण आपल्या उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामध्ये पाहिलं असेल की जे मोजणीदार असतात किंवा त्या ऑफिसचे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असते. संख्या अपुरी असल्यामुळं आपलं काम वेळेत होत नाही. त्याचबरोबर मोजणीची प्रक्रियाही लवकर पूर्ण होत नाही किंवा ही प्रक्रिया करत असताना त्यामध्ये मोठा वेळ वाया जातो. आपल्याला त्या ऑफिसला सतत हेलपाटे मारावे लागतात.
जमिनीची मोजणी झाल्यानंतर नकाशा करायला वेळ लागतो. नकाशा तयार झाल्यानंतरही तो नकाशा प्रमाणित करायला वेळ लागतो. शेतकऱ्यांपर्यंत तो नकाशा मिळत नाही. या अशा प्रकारच्या अनंत अडचणींना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत होतं. यावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जो निर्णय घेतला आहे तो निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना हा निर्णय फायद्याचा आहे. महाराष्ट्र शासनानं असा एक निर्णय घेतलेला आहे की यापुढे जी मोजणी होणार आहे ती मोजणी तुम्ही अर्ज दिल्यानंतर साधारणतः एक महिन्यामध्ये ही मोजणी कंप्लीट करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुमारे 3 कोटी 12 लाख मोजणीचे अर्ज पेंडिंग आहेत आणि हे जे पेंडिंग अर्ज आहेत हे पेंडिंग अर्ज निकाली काढणं कर्मचाऱ्यांविना अशक्य होतं. त्यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्यामुळं हे अर्ज तसेच पेंडिंग आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे भरूनही त्यांची मोजणी झालेली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना तोंड द्यावं लागत होतं. त्यांची आर्थिक पिळवणूक होत होती. या गोष्टीवर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जमीन मोजणी महिनाभरात करण्यासाठीचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यासंबंधीचा GR काही दिवसामध्येच निघणार आहे. तर मित्रांनो, काय होणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शासनाचे अधिकारी आहेत, मोजणी करणारे जे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 150 खाजगी भूमापक नेमण्यात येणार आहेत. या भूमापकामार्फत आपल्या शेतीची मोजणी करण्यात येणार आहे आणि हे भूमापक या भूमापकामार्फत मोजणी करायची आहे. त्या भूमापकांना ज्यांना अनुभव आहे अशांची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. तर त्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांची जी मोजणी असते ती मोजणीचा कालावधी कमी होणार आहे. 3 महिने, 4 महिने, 6 महिने किंवा वर्ष वर्ष मोजण्या होत नव्हत्या, त्या मोजण्या लवकर निकाली काढण्यात येणार आहेत. त्या शेतकऱ्यांच्या मोजण्या लवकर होणार आहेत. यामुळं राज्य शासनाकडून ज्यांची उच्च तांत्रिक पात्रता आहे मोजणी करण्यासाठीची, अशा भूमापकांना भूमापक म्हणून त्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांची अपॉइंटमेंट करण्यात येणार आहे. तसंच हे जे भूमापक आहेत ह्यांना जी मोजणीसाठी उपकरणं लागतील, आपली मोजणी अचूक व्हावी यासाठी जी उपकरणं लागतील ती उपकरणं शासनामार्फत पुरवली जाणार आहेत. आणि यांच्यामार्फत मोजणी केल्यानंतर महाराष्ट्र शासन जे खाजगी भूमापकामार्फत ज्या शेतकऱ्यांची मोजणी झालेली आहे ती मोजणी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांमार्फत तपासणी करून त्याचं प्रमाणित करणार आहेत. ती मोजणी म्हणजे जी मोजणी होणार आहे ती भूमी अभिलेख कार्यालयामार्फतच होणार आहे. पण शेतकऱ्यांच्या मोजणी करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या क्षेत्राची मोजणी करण्यासाठी जे अतिरिक्त कर्मचारी नेमण्यात येणार आहेत हे कर्मचारी आता सध्या अस्तित्वात असलेले जे भूमापक आहेत त्या भूमापकांचे लेवलचे असणार आहेत. त्यामुळं यांच्या खाजगी भूमापकामार्फत झालेली मोजणी ही प्रमाणित होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्याचा जो पैसा, वेळ वाया जात होता त्यावर यामुळं नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची जी भांडणं आहेत ती भांडणं सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेतल्यामुळं हा एक महत्त्वाचा आणि क्रांतिकारक बदल यापुढे मोजणीच्या कामामध्ये होणार आहे. आणि अशा पद्धतीनं जर फास्ट मोजणी झाली तर शेतकऱ्यांचे जे 3 कोटी 12 लाख अर्ज मोजणीसाठी जे पेंडिंग आहेत त्या अर्जांचा निपटारा करण्यासाठी या नवीन भूमापकांची मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं हा जो निर्णय घेतला आहे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा आपल्या सर्वांना फायदा होणार आहे आणि यामुळं आपली जी शेती आहे ती शेती लवकरात लवकर मोजणी करून मिळणार आहे. त्यामुळं यापुढं आपण जर मोजणी अर्ज दाखल केला तर तो मोजणी अर्ज 30 दिवसाच्या आत निकाल निघणार आहे, त्याचा नकाशा तयार होणार आहे. त्याचबरोबर त्याच्या ज्या हद्दीखुणा आहेत त्या हद्दीखुणा लवकरात लवकर कायम करण्याची प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय आहे आणि या निर्णयामुळे आपल्या सर्वांचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता नवीन भूमापकांच्या नेमणुकीसाठीचा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.